नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज घरोघरी गौराईचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक पदार्थ आज बनवले जातात. विशेष करून माहेरवाशिणीच्या आगमनाकरता आज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात. तर आमच्याकडे आम्ही आज भाकरीबरोबर पालकाचं गरगट आणि वरणाची भाजी बनवलेली आहे, त्याची रेसिपी मी शेअर करत आहे. तर इथे मी पाव किलो वरणा म्हणजेच पावटा घेतलेला आहे. तसेच 2 बटाट्यांच्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. 1 वाटी नारळ, 1 पेर आलं, 1 टोमॅटो आणि 4 हिरव्या मिरच्या मिक्सरमधनं वाटून घ्यायच्या आहेत. ही भाजी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. तर 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. ते तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं, हिंग आणि हळद घालून ते तडतडल्यावर त्याच्यात आता बाकीच्या गोष्टी घालायच्या. फोडणी छान तडतडल्यावर त्याच्यात चिरलेले बटाटे घालायचे आहेत आणि ते छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे परतून झाल्यावर त्याच्यात मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि ते पण परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यावर त्याच्यामध्ये हा पाव किलो वरणा घालायचा आहे. वरणा घातल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, गोडा मसाला, चवीनुसार मीठ आणि गूळ घालून सगळं मिक्स करायचं आहे. सगळं छान मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. साधारण मी 3 वाट्या पाणी घालून परत छान मिक्स करून घेत आहे. सगळ्यात शेवटी याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम झटपट होणारी अशी वरणाची म्हणजेच पावट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पालकाचं गरगट बनवायला सुरुवात करूयात. आता हे पालकाचं गरगटसुद्धा डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. तर मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हिंग, हळद आणि 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. फोडणी तयार झाल्यावर त्याच्यामध्ये मी 2 पालकाच्या जुड्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत पानं, ती त्याच्यात घातलेली आहेत. नंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, गोडा मसाला आणि 2 ते 3 आमसुलं घालून छान मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यात मूठभर भिजवलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि गूळ घालून छान एकत्र करून घेतलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये मी 1.5 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. ते पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे आणि ते बेसन पीठ मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वर्ण मी शिवाय 3 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक शिटी करून घ्यायची आहे. पालकाचं गरगटसुद्धा तयार झालेलं आहे. तसेच वरणाची म्हणजेच पावट्याची भाजी पण तयार झालेली आहे. हे दोन पदार्थ आमच्याकडे गौरीच्या नैवेद्याला बनवतात. त्या दोन्ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तेव्हा तुम्ही या नक्की करून बघा. धन्यवाद.